तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण तीन गोष्टी बघणार आहे.
खंयसून जाता खंयच्यान परवडना.
गावडेदादा तब्बल चार वर्षांनी भाजीसाठी नांगरणार आहे. त्यासाठी लागणारे ऑइल डिझेल आपण ट्रॅक्टरमध्ये टाकून त्याला सुरू करणार आहोत.
घेर व्हायला घेर.
मला जमल तसं मी पण हातभार लावणार आहे. आणि काम झाल्यावर सगळ्यात फ्रेश नारळ पाणी पिऊन मलाई खाऊन घरी जाणार आहे.
जागताना पळून खायला लागले. जागताना पळून
सुरुवातीला एक पक्षी दिसला, ह्याचं नाव काय आहे सांगू शकाल काय? आणि घरी जाताना एक रेप्टाईल दिसला, काय होता तो व्हिडिओमध्ये पाहूया. पाच कुणग्यांनी केलेली सुरुवात तब्बल नऊ कुणग्यांवर गेली. त्यांना पाहून त्यांचा भाऊसुद्धा ह्यावर्षी आपण पण शेती करूया ह्या विचाराने आला. त्या भावाने त्यांना लागल तशी मदत केली. आपण पाहत असाल की बांध कोरतायत. बांध का कोरतायत तर ट्रॅक्टरचा पाय तिथून फिरावा आणि सरी मारायला बरं पडावा यासाठी बांध कोरतायत. ही छोटी जागा चॅनल स्पॉन्सर आहेत त्यांच्यासाठी केलेली आहे. चॅनल स्पॉन्सर कधी आपला पाय ह्या जमिनीत लावतील ते देवालाच माहीत.
एका इसून नदीसून पाणी व्हायला ना थोडे घाल जायले कोपऱ्याने जायले तो पाय वाहतो.
त्यांच्या रानात जाण्याची ही माझी सगळ्यात आवडती वाट. दोन्ही साईडला पाणी आणि पक्ष्यांचा आवाज. ह्या पाण्यात मगर आहे ते सांगतात, अजून तर मला कधी दिसली नाही. खरंच आहे का उगाच टेर मारतेत काय माहीत.
फिरान गेला का असं मार दिसता.
होय, आता मला thank you वगैरे नका म्हणू.
घेर व्हायला घेर व्हायला चैनी घेर व्हायला घालता लागता. नाही मला नाही. पहिलं असं आता काय करूची गरज नाही, काल चालू केलं म्हणून आता ही असं करू आणि पुन्हा असं पाडवा चॉक म्हणजे एका ह्याच्यात म्हणजे डिझेल खूप सुटतं.
हं.
करी कोकणातली शेती आवडता म्हणून कोकणात प्रॅक्टिस करायला आलेला शेतीनिष्ठ शेतकरी, शेतीची भरपूर आवड. समजला?
कसली
मध्ये पाणी आहे, वायर टाकून ठेवली आणि दिसली ना काढून शॉक लावत आणि पुन्हा येऊची नाही कळत नाही इथे आता समजे कितके वाजले. ट्रॅक्टर घेतला पण चल एकच वर्ष चाललं नाही, चलवकच नाही.
आता आहे ना मी
वर्षाने चाललं, आता वाईट चाललं असं वाईट म्हणजे दहा तास सुद्धा काय चलवत नाही तरी मी ट्रॅक्टर घेतला इकून दुसरं घेऊ याचं काहीतरी फॉल्टी नाही मग.
का?
<laughs> एखाद्या हत्या सुद्धा हे असतं ना, यशस्वी आहे ना हत्या. पहिलं मी किती वर्ष वापरलं ट्रॅक्टर. जरा चालू करा. तो असं वाईट टेकून धरायचं असं ह्याच्या आपली तोल ह्याच्या गाव आहे सगळं.
हं.
आणि हे फिरवलं ना, हे अशी लावायची लावली फिरवायचं. जॅम कसं झालं? हं? हं. असं फ्रीज गेला ना आता सोडला का आता ह्या ह्या करू पण का?
मोठी सुद्धा लागतात.
नाही नाही, बारकी पाहिजे आपल्याला,
बारकीपेक्षा मोठी बरी लागता, कोवळी अशी. ती घाटावरसून हाडटा ना ती.
फ्रेश.
हो, खालते पडल्या काय त्याका नाही खालते येणार नाही, उतरणार नाही, दुसरा काढतो.
इकडे काय नाही, इथून इकडे कोण मिळतं ना, इकडे जाणार.
हो घालणार की, तसं कसं जाईन,
नदी पोहणार का आता? आणि जळे झोळू आणि शनिवार जळे संध्याकाळी घालू. कपडा पडा मी खातला दिसणार. जुन आहे. पडली नशीब डोक्यात. खूप जून म्हणला
नारळ जाणार.
नाही म्हणजे कातळी तरुणपणात खावची, म्हातारपणात खावची ना. आमच्याकडे गावात अशी खातात आता, डोळ्यात पाणी फोडून खात नाही. हे बघ, जून आहे, घ्या.
मजा येते ना खायला अशी. त्याच्यापेक्षा दगडाने फोडून खायला मजा येते. दगडावर फोडून, दगडावर फोडून खायची.
अरे बाप, लय भारी वाटते.
एक बार असं झोळा बांधली ना, चार चार पाच पाच खायची एका पावली.
अरे बाप.
तो बसला नाही मध्ये. मारू
हम्म.
हा बघ, एक दोन आहे, त्याने घेणार नाही तसा.
रान कापण्यापासून ते नांगरण्यापर्यंत हा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आपल्याला अजून एकदा नांगरायचा आहे, कारण पहिल्या नांगरणीत जे ढेकळं वर आली ती दुसऱ्या नांगरणीत कमी होतील आणि माती चरी पाडायला आणि पेरणी करायला बरी होईल.
देऊ
पुढच्या व्हिडिओत भेटू आणि दुसऱ्यांदा नांगरणी करायला मी आणि गावडेदादांचा भाऊच असणार आहे. गावडेदादांना काम असल्यामुळं ते आम्हाला इकडं ट्रॅक्टर चालू करून देऊन आपल्या कामाला निघून जाणार आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या मित्रपरिवाराला व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बसून काढा, बसून काढा. मारू.
यस नाही जम. घाट्यांका फोडून खाव काय येणार नाही, काढू काय येणार नाही आणि <laughs> असं म्हणा काय.
<laughs> तुमचा आवाज, तुमचा आवाज काढतो त्यातनं.
<laughs> नाही चुकला. आता नाही चमचो होतो, एका खापातच चमचो इल्लो तर
इकडं मारून बघ.
जमिनी ठेवायला समजा यायला पुरे व्हिडिओ पुरे नंतर.
काढा की.
जमिनीवर ठेवा की. हां हो हा, आता ते काढा खोबरा, बस तेवढं बस झालं, पाणी बाहेर झालं. काढा आता.
व्हिडिओ चालू आहे का?
यस. हे उलटं झालं काय का फोन
हो
बंद.
थांबा, द्या मी करतो. तुम्हाला जेव्हा झालाय फोटो करायचा. लय मोठं होल झालं. हा
हानू हानू अजून फोडू घ्या ना. आणि आई माझा लगीन कर खेका फटके गावा. हां हातार ये दाखवतो चा झाली चिरपोळी म्हणजे केळदा सुद्धा इतके मार घाव मारणार, दोन गावात ह्या करता पडता. आणि तो कोयतो देऊन इतके टाइम लागलो तर म्हणजे काय उपयोग. तर सफाई करा आधी, सफाई करायचा.
हे.
हो माका भय दिसता हातार माहीत. त्या खाली फोडतो नको, वर ते पिऊक गावण्यासारखे फोडू आहे जे दाखवतो मी. बस.